महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्राध्यापक सुभाष मस्के सर यांच्यावर जन्मदिनानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. एक जानेवारी म्हणजेच भीमा कोरेगाव शौर्य दिन. त्याच धर्तीवर आंबेडकरी चळवळीतील एक खंबीर नेतृत्व, अभ्यासू, बौद्ध धम्म संघ यांचा सखोल अभ्यास असणारे, नेहमीच सर्वांच्या सुखदुःखात सहभागी आणि समाजकार्यामध्ये सक्रिय असणाऱ्या प्राध्यापक सुभाषजी मस्के यांच्या जन्मदिनानिमित्त राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या सर्व स्तरातून त्यांना जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांनी प्राध्यापक सुभाष मस्के सर यांना जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. गाव कॉर्नर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला आणि विजय स्तंभाला पुष्पमाला अर्पण करून अनेक जणांनी प्राध्यापक सुभाष मस्के सर यांना जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांचं आयुष्य निरोगी, समाधानी आणि संपत्ती या सर्व गोष्टींचा लाभ व्हावा अशा मनोकामना शुभेच्छा त्यांना सर्व स्तरातून देण्यात आल्या. नगरसेवक राजकुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, इंजिनियर मुळे साहेब, कवी श्रीरंग थोरात, पारखे सर, भीमराव सरकटे, प्रकाश गव्हाणे, संजय खंदारे, सुभाष वाघमारे, सुमेध खंदारे यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छुक यांच्या प्राध्यापक सुभाष मस्के सर यांनी मनातून आभार मानले.
दिनाच्या या तालुक्यातील सर्व जनतेस माझ्या सर्वप्रथम शुभेच्छा. आमचे सहकारी मित्र सुभाषरावजी मस्के सर यांचा आज वाढदिवस. त्यांनी आणि प्रत्येक समाजामध्ये नेहमीच धावून येणारे एक नेतृत्व म्हणजे मस्के सर आहेत. त्या निमित्ताने माझ्या परिवाराच्या वतीने व माझ्या वतीने त्यांना मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज शौर्य दिन दिन आहे. त्याच धर्तीवर प्राध्यापक मस्के सर यांचा वाढदिवससुद्धा आहे. बघा, हा योगायोग असतो आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांनी त्यांचा सर्व स्तरातील समाज बांधवांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. खरोखरच हे व्यक्तिमत्व असं आहे, अभ्यासू आहेत, सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात, कुठले कार्य असो, कुणाचं सुखदुःख असो, केव्हाही बोलवलं आणि कधीही फोन केला तर त्या धावून येतात आणि कुठलाही म्हणजे प्रसंग असो त्या ठिकाणी ते आवर्जून येतात आणि सर्वांसोबत मिळून मिसळून राहतात. एक अभ्यासू आणि एवढं व्यक्तिमत्व चांगलं आपल्या वसमत शहरामध्ये आहे. त्यांना पुढील कार्यास काम करण्याची संधी मिळो आणि पुढील आयुष्य त्यांना आयुष्यमान राहो, एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.
वास्तविक आजचा आनंदाचा दिवस आहे, शौर्य दिन आहे आणि त्याच्यामध्ये आमचे आवडते सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर राहिलेले प्राध्यापक सुभाष मस्के यांचाही वाढदिवस आहे आणि त्यामुळं ही एक वेग वेगळ्या प प्रकारची पर्वणी आहे सर. एखादी गोष्ट चांगली होत असताना त्या मुहूर्तावर आज आमच्या मस्के साहेबांचा वाढदिवस आहे. आम्हाला खरोखर मनाभावातून आशीर्वाद द्यावा अशा आमच्या मनामध्ये मनोकामना तयार झालेल्या आहेत. मी व्यक्तिगत त्यांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत, पुन्हाही मी त्यांना देतो आणि सतत त्यांचं जे आयुष्य आहे समाजाच्या कार्यासाठी, विशेषतः भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीला त्यांनी तर वाहून घेतलेलेच आहेत, त्याचप्रमाणे ते एक अभ्यासक, समीक्षक आणि कवी हृदयाचे सुद्धा आहेत. आ, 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 वेगवेगळ्या गुणानं ते स-, सर्व गुण संपन्न सुद्धा आहेत आणि त्यामुळं अशा मंगलमय प्रसंगी माझ्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधान आपल्यासोबत जावं अशी तथागत चरणी मनोकामना व्यक्त करतो आणि धन्यवाद सर्वांना देतो.
भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या मी सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज योगायोगानं गुरुजीने टाकलेल्या तारखेप्रमाणे माझा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त विविध पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि समाजातल्या अनेक प्रमुख मा नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, उपासकांनी माझा सत्कार केला. खरंच मी सत्कारास पात्र आहे का नाही मला माहीत नाही, परंतु माझ्या सत्काराच्या प्रसंगी जे जे बोलण्यात आलं की बाबा सामाजिक कार्य करतो, फलाना मिस्ताना, हे ते ते सर्व पात्रता माझ्या अंगी यावी किंवा ते गुण मला कसे हस्तगत करता येईल यासाठी प्रयत्न करील आणि सर्वांना एका शब्दात मी माझं ऋण व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.